महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा धोका, पुढील पाच दिवस झोडपणार पाऊस, हवामान विभागाचा इशारा. राज्यात उष्णतेने कहर केला असतानाच आता अवकाळी पावसाचे संकट उभं राहिलं आहे. तापमानाने चाळीशी पार केली असून नागरिक उकाड्याने हैराण झाले आहेत. अशा स्थितीत हवामान खात्याने पुढील पाच दिवसांसाठी महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. सध्या राजस्थान व मध्य प्रदेशात चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तीन मे पासून पाऊस हजेरी लावणार आहे. तीन, चार आणि पाच मे रोजी विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. यानंतर सहा आणि सात मे रोजीही राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यानंतर सहा आणि सात मे रोजीही राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा. नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली यांचा समावेश आहे. तसेच मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाच मे रोजी संपूर्ण राज्यात पावसाची शक्यता असून बहुतांश भागांत हवामान विभागाने अलर्ट जारी केला आहे. सहा मे रोजी सातारा, पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, चंद्रपूर, नंदुरबार, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. सात मे रोजी संपूर्ण कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि बहुतांश मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. दरम्यान मुंबईमध्येही उन्हाचा चटका कायम आहे. शनिवारी कुलाबा येथे चौतीस दोन अंश आणि सांताक्रूझ येथे चौतीस चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आर्द्रतेचे प्रमाण सत्याहत्तर ते ब्याऐंशी टक्क्यांच्या दरम्यान राहिलं आहे. हवामान खात्याचा इशारा लक्षात घेता शेतकऱ्यांनी पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे.